तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका तडकेफड ब्लॉगमध्ये. आणि आज आहे दिवाळी आणि दिवाळीच्या हार्दिक हार्दिक अशा तुम्हाला शुभेच्छा आणि तुमच्या परिवाराला. तर आता दिवाळीनिमित्त आमच्या गावामध्ये टॉर्नामेंट चाललेले टॉर्नामेंट खेळण्यासाठी, म्हणजे टॉर्नामेंट काय होतं हे मी सांगून देतो तुम्हाला लगेचच. क्रिकेट टॉर्नामेंट होतं आपल्या वरदडीमध्ये आणि आपण तिकडेच चाललेलो आहे. आणि दीपेश भाऊला आपल्या मस्तपैकी कपडे घ्यायचे, आपल्याला नाही घ्यायचे, आपले आहे आपल्याकडे चांगलेच. अरे बापरे, गोळ्या आणवल्या, दिवाळीच्या गोळ्या आणवल्या आपल्याला. तर चला डायरेक्ट आपल्या स्टेडियमवरती जाऊ, सस्त्या स्टेडियमवरती. चला चालेल. तर मित्रांनो, आपले आगमन आपल्या स्टेडियमवरती झालेले. या ठिकाणी आपलं क्रिकेट चालू झालेले. कांदा बागेतदारची टीम आपली फिल्डिंगला लावली. चालन, एक बॉल डॉट कचकान. या भाऊ अलीकडे बोलो, चष्मा द्यायचा आपल्याला दानात दन. अरे भुई, चालन. ग्रेटेस्ट कुणाल भाई 18, विराट कोहली. अरे होय, कॅच कॅच घे भाऊ. चार येते काय? चष्म्यान दिसलंच नाही त्याला. चष्मा घालून गेला. चष्म्यान टाकेला पचका करून एवढ्या पोरात. तर मित्रांनो, आपल्या कुणाल भाऊना चष्मा घालून घेतला, तुम्ही पाहिलंच. आणि त्यांचं आता मनोगत व्यक्त करून घेऊ आपण.
काही नका भाऊ.
भोकच करा सगळी टीमचं. तर मित्रांनो, आता आपल्याला एक इथं आल्यावर, अरे आता घातला भाऊ ना चष्मा. आपल्याला एक भारी काम भेटलेलं आहे. काय भाऊ?
आम्हाला बॉल आणायचे आता.
बॉल म्हणजे कपडे आणायचे. फुकटच्या फुकट गाडी भेटलेली आहे. सटकन जायचं आणि सटकन यायचं. एका घंट्याच्या आतमध्ये कपडे बी घेणं झाले पाहिजे.
हो.
चालन.
येऊ का?
या ना. तर चला डायरेक्ट आता कॅनोटला. तर मित्रांनो, आता आपण कॅनोटमध्ये पोहोचलेलो आहे. या ठिकाणी आपल्याला आपले जे चेंडू आहे, ज्याला की बॉल म्हणतात, ते आपल्याला घ्यायचे आहे. दुकान उघडे आहे का? आहे. तर चला एक मिनटं गाडी लावतो. बॉल वगैरे घेतलेले आहे आणि हे बघा बॉल घेतलेले आहे 450 रुपयाचे. नाश्ता वगैरे केला. कुणाल भाऊ आले, सिग्नलवरती पोलीसवाले होते म्हणून. तर चला डायरेक्ट आता स्टेडियमवरती. तर मित्रांनो, या ठिकाणी आता इथं राडा झालेला आहे आणि तुम्हाला एक माणूस दाखवतो मी. एकच मिनिट थांबा, हे व्हिडिओ काढतो. किशोर भाऊ पाटाडे स्वतः जेवण करताना पूर्ण ग्राउंड.
राडा राडा परत एकदा. तर मित्रांनो, आता आम्ही सगळेजण तयार झालेलो आहे. दीपेश म्हणजे दीपक भाऊ, सुधीर भाऊ हे आधीच तयार होते आणि ते आता बनले आणि वाळले पण. तर आपल्याला जायचं आता पंत्या लावायला देवायला छत्रपती शिवाजी महाराजला. नाही नाही, गोरा येतोय आता पहा. तर चला सगळीकडे आपण आता दिवे वगैरे लावू, हॅपी दीपावली करू. चालन, चला. तर मित्रांनो, आता मंदिरात पोहोचलो आपण. या ठिकाणी सगळे जिकडे तिकडे दिवे लावलेले आहे. लावा आपला दिवा. आपले भाऊ, हॅपी दीपावली. चालन, गोळी आणली त्यांना आता. दर्शन वगैरे घेऊ आणि लगेच दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या मंदिरात जाऊ. तर मित्रांनो, इथं डायरेक्ट चप्पल एक्सचेंज झालेली आहे दिवाळी दिवशी. दीपक भाऊन डायरेक्ट सुधीर भाऊ चप्पल घातली. पुरे काय म्हणते त्याला, घरात घेतली तुम्ही आता.
चप्पल नेली
सबनने वालो की इशारा कॉपी. चला भाऊ, एक्सचेंज करा. हॅपी दिवाळी भाऊ परत एकदा. चला भाऊ, आपण आता मंदिरात. तर मित्रांनो, आता डायरेक्ट चाललो आहे मी महाराजांचे दर्शन घेऊन मंदिरामध्ये. संदीप भाऊ, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
तुम्हाला पण. आता आम्ही हॅपी दिवाळी. पठाडे यांचं सरचे स्वागत.
तुम्हाला बी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण. सचिन भाऊ, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
बोल.
टाटा आपल्याकडे आले. तर मित्रांनो, आता आम्ही दर्शन वगैरे घेतो आणि तुम्हाला दाखवतो आपलं मंदिर. तर मित्रांनो, आता मंदिरातून बाहेर निघलेलो आहे आम्ही आणि आपले कृष्णभाऊ भेटलेले आहे आम्ही. आणि कोइन्सिडेन्स असा झालाय, कृष्णदेवाचे दर्शन घ्यायला आलो आणि कृष्णदेवच भेटले आपल्याला. चला भाऊ, हॅपी दिवाळी.
चला चला. तर मित्रांनो, आता आपण घरी वगैरे आलोय, जेवण केलं, दर्शन वगैरे घेतले. जास्त काही दुसऱ्या ठिकाणी जाणं नाही दर्शन घ्यायला आज, कारण कारण आहे त्याच्या मागे एक. तर मी आता फटाके वगैरे आणून ठेवलेले आहे. बघूस, वाघाच्या शिव्या खा लागणार आहे मला आता याच गोष्टीवर. तर चला जाऊयात फटाके वगैरे घेऊन फोडायला. तर मित्रांनो, मी फटाके वगैरे भरपूर सारे फोडलेत, पण मग माझ्याकडून एक चूक झाली, जी की व्हिडिओ काढायचंच विसरून गेलो मी आणि त्याच्या कारणामुळे आपला ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवू शकलो नाही फटाके वगैरे फोडायची मजा. I am sorry. आणि मला खूप आता दुःख होतं आहे, कारण की जाऊ द्यात, काय म्हणतं. Thank you so much for watching, bye.